हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना खूप छान जावो, सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यात घडो. आज मी पण आनंदात आहे. कधी कधी असं काय आपल्याला एका दिवशी खूप छान फ्रेश वाटतं, एखाद दिवस आपल्याला डल जातो. कधी आपल्या मनासारख्या काही गोष्टी घडून आल्या की आपल्याला जरा छान वाटतं. तसं आज माझं झालेलं आहे. तर ब्रेकफास्ट झाला आहे, देवपूजा झाली आहे आणि आता आम्हाला जायचं आहे डीमार्टला, कारण सकाळी लवकर गेलं तर गर्दी नसते आणि उन्हाच्या आधी परत यायचं आहे. त्याच्या आधी मी किचनमधलं थोडंसं निम्मं अर्धं काम पूर्ण करून जाते, म्हणजे मला आल्यावर परत बरं पडेल. आज बनवायची आहे pavbhaji. कधी कधी असे स्पेशल पदार्थ बनवायला आवडतात आणि कसं चपात्या वगैरे करायचा कंटाळा येतो, मग हे असे पदार्थ बनवायला खूप आवडतात. आणि pavbhaji का आवडते माहिती आहे का, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या असतात ना, आणि त्याचं कलर कॉम्बिनेशन बघूनच छान वाटतं. बघा ना, हिरवा, पांढरा, ऑरेंज, त्याच्यानंतर परत बटाटे, बटाट्याचा वेगळाच कसा मोती रंग दिसतोय मला तरी हा. आणि हे थोडे बीटचे तुकडे मी घेतलेत कलरसाठी, कलर तर वापरणार नाही आहे. आणि बट मटर आता माझे आता संपत आलेत, जे हिवाळ्यामध्ये छान डब्बे भरून सोलून ठेवलं होतं ना, एक पूर्ण डब्बा आता थोडेच राहिलेत, जाऊ दे, पण आता मार्चपर्यंत तरी पुरले. तर आता ही मस्तपैकी भाज्या शिजवून घेते. त्या भाज्या टाकल्यात, आता ह्याची शिटी करून घेते शॉर्टकट. आणि मी काय करते माहिती आहे का, याच भाज्यांमध्ये थोडे आल्याचे तुकडे आणि थोडे लसूण हे पण टाकते, म्हणजे जरा फ्लेवरसाठी. नंतर आलं लसूण पेस्ट पण टाकते, पण हे असं मला टाकायला आवडतं, ही माझी माझी पद्धत आहे वेगळी. आता तुम्ही कसे बनवता मला माहीत नाही, पण मी तर असंच बनवते. चल शिजू दे, तोपर्यंत आपलं दुसरं काम होईल ना. ह्या शिट्ट्या मारेपर्यंत मारणार ना शिट्ट्या, शिट्ट्या मारायला एक्सपर्ट. <laughs> मजा मजा हो. मला जरा मी जेव्हा आनंदी असते ना, खूप फ्रेश असते ना, तेव्हा मला असं सुचतं. एरवी मग चलो एका सुरात बोलणं होतं. नऊ वाजले, म्हणजे मी दहा साडेदहापर्यंत येईन डीमार्टवरून. एक तासभर जाईल आमचा फार फार तर. फोनचा फोन आला, ये खाली तयारी करून, कारण काय माहिती आहे ते गेले होते खाली काहीतरी गाडीचं वगैरे करायला, आणि म्हटलं आता जाऊ डीमार्टला. येताना बोलले तुझे डोळे घेऊन ये, कारण मला तिकडे गेल्यावर मग दिसत नाही, मला आठवण झाली चष्मा घ्यायची, आता चष्मा राहतो. तर चला, एवढं ऊन आहे ना.
चष्मा घेतलास का?
आता तुम्ही फोन केला होता ना, तुझे दोन डोळे घेऊन आले की <laughs> डोक्यावर आहे, डोळ्यावर नाही, सध्या डोक्यावर आहे.
अरे हा,
आमच्या घरापासून पाच मिनिटावर डीमार्ट आहे. चालत आलं तर दहा पंधरा मिनिटात पोचतंय. इतकं छान वाटतंय ना, गर्दी नाही ना अजिबात, मस्तपैकी मोकळं फिरायला मिळतंय. एक घेऊ की दोन? दोन घेऊ.
दोन घे बस.
ग्रोसरी घेऊन झाल्यावर आम्ही वरच्या फ्लोअरला आलो. गर्दी नसल्यामुळे शांतपणे बघता आलं आणि नाही म्हणत होते काय घ्यायचं, पण शेवटी घेतलंच. काही ना काहीतरी असं होतं घेणं. चला आता इथे पण जरा नंबर लागले तोपर्यंत गर्दी झालीच हळूहळू. बाकी सगळं झालं, सामान वगैरे डीमार्टचं याकडे लावलं, जिकडे तिकडे केलं. आता pavbhaji आणि मी आता याच्यामध्ये थोडंसं हे ऑइल टाकते. माझं सगळ्यात कंटाळवाणं काम म्हणजे ना ते आणलेलं सामान लावलं. तर मी, आकाश आणि हो तिघांनी मिळून आम्ही भराभर सगळं सामान लावून टाकलं जिकडच्या तिकडे, नाहीतर राहिलं की राहतं. तर यावेळेला दोन तेलाच्या पिशव्या आणल्यात, पण एकच वापरायचे महिन्याला, पण म्हटलं असावी एक्स्ट्रा. मी काय केलं आहे, थोडासा कांदा भाजून ना थोडासा तो स्मॅश करून घेतला, कारण याच्यामध्ये मग तो कांदा लवकर होत नाही, वेळ जातो आणि तो लागतो असा. ती pavbhaji कशी मिळून आली पाहिजे ना. तर थोडासा बटाटा टाकते. आज कुछ नाही, आज सब चलेगा. तर हे सगळे मसाले आहेत, pavbhaji मसाला, मिरची पावडर, हा आमचा पण मसाला मी वापरते, माझी पद्धत आहे. आणि थोडं धने जिरे थोडंसं घेतलं आहे. आता हे सगळे मसाल्याच्यात टाकते. जरा कांदा परतला आहे तेलामध्ये, त्याच्यामुळे जास्त काय आता परतायला लागणार नाही. आता आकाशने धुरा सांभाळली, तो म्हणाला थांब मग मी बाजूला हो, मी करतो. त्याला पण आवड आहे. हो हो. आम्ही दोघं किचनमध्ये, तर अहोंचा जीव नुसता असा असा होतोय, ते पण मध्ये मध्ये येत आहेत. पण आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही येऊ नका, तुम्ही बाहेर बसा, आम्ही सगळं करून तुम्हाला आयतं देतो. नाहीतर ना खूप सारे सूचना देतात, असं करा तसं करा, असं असतं. माझं आणि आकाश या बाबतीत ट्युनिंग चांगलं जमतं. मी आपली त्याला सांगत असते की वाया घालवायचं नाही, ते पाणी पण घ्यायचं, जेव्हा आपण भाजी ओततो तेव्हा पण त्याचं हे पाणी घ्यायचं. हे बघा भाजीला मस्त बीटचा कलर आलेला आहे. तर त्याला ना किचनमध्ये काम करायला आवडतं, वेळ असेल तेव्हा तो नक्की काही ना काहीतरी बनवत असतो. आणि आता कसं भा मध्ये दोन तीन महिने नव्हता ना इथे, तेव्हा बरेचसे पदार्थ शिकला तो तिकडे गेल्यावर पण बनवायला. हां, तर आता pavbhaji, हां वाया नाही घालवायचं, बरोबर आहे. थोडं मीठ टाक.
केलं केलं. तर आता pavbhaji शिजते छानपैकी आज. आहा, झाली पण तयार बघा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काम, पाव बटर लावून भाजणे. आम्ही दोघांनी मिळून फटाफट ते पाव सगळे असे मस्त बटर लावून भाजून घेतलेले आहेत. आणि आता pavbhaji बघा कशी भारी तयार झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आकाशने किसून चीज टाकले, त्याला चीज pavbhaji खायची. चला, चीज pavbhaji रेडी आहे. आकाश आणि मी आम्ही दोघांनी मिळून बनवली आणि त्याला चीज खूप आवडतं, आम्ही पण घेणार आहे पण थोडं थोडं. चला मंडळी, pavbhaji चा आस्वाद घेऊया.
क्लासच.
काय बोलताय खरं?
एकदम मस्त. असंच बनवत चला
<laughs> हो हो.
आणि मला खायला घाला.
आराम करून झाला. आणि त्या ज्या रामनवमीला खारुताई गेल्यात ना आमच्या खारीची छोटी पिल्लं, ती आज तीन चार दिवस झालं मला दिसत नाहीत. म्हणजे कारण का त्या पाईपवरून त्यांचं जे घर आहे तिथे जाताना दिसतात. तर अहो म्हणाले, अगं ती मोठी झाली आता, ती जास्त दिवस राहणार नाही, ती गेली असतील. तर मी आपली वाट बघते बघते, दोन तीन दिवस झालं कुठेच येत नाहीत, खायला ठेवते. शेवटी हे म्हणाले असंच असतं, ती काय पिल्लं जास्त दिवस राहत नाहीत. त्यांनी अंदाज घेतला आणि आता ती गेली. तर मी म्हटलं नाही तरी पण आपण वर बघूया एकदा, म्हणजे ती काय झाले ते उघडून बघूया, त्याच्याशिवाय माझं काय समाधान होणार नाही. निसर्गाचा नियम आहे.
गेली का?
गेली गेली. अरे आता ते काय राहणार का, त्यांचं जग त्यांना खुणावतंयच की.
मुलांना नरम नरम असावं म्हणून.
सॉफ्ट राहायला. बघू बघू, हे बघा कसं केलंय तिने, सॉफ्ट पिंक कलरचं ह्याच्यात पिल्लं होती छान.
कसं निसर्गाचं असतं ना, पिंक कापूस आलेत घेऊन
आता आम्ही त्यांच्यासाठी स्पेशल ती जागा ठेवूनच देतो वर. चला, हा शेवटचा टॉपचा कप्पा आहे तर त्यांनाच ठेवतात, बाकी तिथे काहीच ठेवत नाही.
टॉपला
आणि पुन्हा घालणार ती पिल्लं.
ठेवा इथं. बसा. रामनवमी दिवशी गेली.
रामनवमीच्या दिवशी गेली, चमत्कारच म्हणायचा, म्हणजे खरंच विशेष वाटतंय आम्हाला. रामनवमीपासून आम्ही त्यांची वाट बघतोय. शेवटी आज म्हटलं आता बघूया आहेत का पिल्लं का काय झालंय, तर खरंच नाही गेली.
खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव.
चालू आहे. बाकीचं सगळं आवरून टाकूया आता वर, खालच्या ड्रॉवरमध्येच ठेवा. शेवटी काय, माणूस असो, प्राणी असो, पक्षी असो, त्यांची त्यांची पिल्लं बाळं त्यांचा त्यांचा अवकाश शोधायला बाहेर पडतातच ना. आईवडिलांच्या पंखाखाली किती दिवस राहणार? तसंच ती पिल्लं छोटी, पण प्रा प्राणी आणि पक्ष्यांमध्ये एवढं की ते लोक जास्त माणसासारखं त्यांचं नसतं, लगेच त्यांना स्वतंत्र सोडून देतात आपलं आपलं पोट भरण्यासाठी. आपण माणसं आहोत अशी ना की आपण मुलांना फार जपतो, काळजी करतो, प्रेम करतो, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना साथ देतो. पण तसं पक्ष्यांचं नसतं, प्राण्यांचं नसतं. जन्म दिला त्यांना थोडंसं त्यांचा हालचाल करता येईपर्यंत, त्यांच्या पंखांना बळ येईपर्यंत किंवा त्यांच्या पायांना बळ येईपर्यंत. जसं आता खारुताईची छोटी पिल्लं गेली, दोन तीन दिवस बागडली, अंदाज घेतला कसा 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 आणि निघून गेली. मी बघते वाट की आज का येत नाही, रामनवमीच्या दिवशी गेली. आता हा आता विशेष म्हणजे आपण कधी कधी म्हणतो ना एखाद्या गोष्टीवर कधी कधी आपण विश्वास ठेवत नाही, पण अशी घटना घडली, चमत्कार. मला पण आश्चर्य वाटलं, आम्ही दोघं पण आश्चर्यचकित झालो. त्या दिवशीच आम्ही वाट बघत बसलेलो ना, तर त्या दिवसापासून ती आलीच नाहीत. बघा <laughs> काय विशेष आहे ना. मग आज आता हे म्हटलं आता वाट नको बघू. मी त्यांना म्हटलं तरी पण वर बघूया काय त्यांना झालंय का, आहेत का तिथे, म्हणून सगळं काढलं तर ती निघून गेले. मग मला आनंद झाला, सुखरूप ती त्यांच्या त्यांच्या विश्वात गेली. त्यांना काही झालं असतं दुखापत इजा आणि ती आत असते तर मग माझ्या मनाला खूप वाईट वाटलं असतं. आता पुन्हा आम्ही त्यांना जागा केली. आता उलट आम्ही काय केलं, अजून तिथली अडचण काढली, तिथे मस्त असं पातेलं ठेवलं आणि त्यांनी त्याच्यात ठेवलं तर तसंच ठेवलं. आता पुन्हा ती पिल्लं घालेलच, ती नाही तर दुसरी, त्यांना त्यांची जागा ठेवलेली आहे. पण बघा ना, आपण माणूस किती गुंततो ना, आणि नंतर ना आपण म्हणतो की आपलं वय झालं ना आपलं, की मुलांनी आपल्याकडे लक्ष दिलं पाहिजे, मुलांना वेळ नाही, आपल्याशी बरोबर बोलायला टाईम नाही. पण खरंच तसं आहे की त्यांना पंख आलेत, त्यांना त्यांच्या याच्यामध्ये झेपावू द्या, आकाशात उडू देत, त्यांची त्यांची झेप घेऊ देत, त्यांची प्रगती करू देत. आपण त्यांना बांधून आपल्याजवळ नाही ठेवू शकत ना. वाटतं एक आईवडील म्हणून की आता मुलं लक्ष देत नाहीत, वेळ देत नाहीत, कारण ती बिझी झालेत. आपण पण तेच केले. जेव्हा आपण ऐन भरात होतो, तारुण्यात होतो, आपलं लग्न झालं, आपण आपला संसार ओढण्यामध्ये बिझी होतो, आपली संसार सांभाळण्यात. आणि मग त्यावेळेला आपण आपले जे आईवडील किंवा आपले जे सासू सासरे वगैरे यांना किती वेळ देत होतो, जात होतो आपण सणासमारंभाला एकत्र जायचं, बोलायचं, पण रोजच्या धकाधकीत आपण पण त्यांना तेवढा वेळ देऊ शकत नव्हतो. तर ही एका पिढीने दुसऱ्या पिढीला समजून घेतलं पाहिजे. उगाचच माझ्याकडे बसायला वेळ नाही, कारण त्यांना त्यांचे व्याप आहेत भरपूर. आपण खूप जीव गुंतवून ठेवतो आणि वाट बघत बसतो, पण मुलांनी पण जाणीव ठेवली पाहिजे, वेळ थोडा तरी काढला पाहिजे आईवडिलांसाठी. आणि कसं असतं, आता मी गावी जाते तर माझी आई वाटेकडे डोळे लावून बस बसते, आई वडील. मग जे वर्षभरात सहा महिन्यात जे काही भेटतं ते दोन दिवसात ती सगळी आपण कसर भरून काढायचा प्रयत्न करू, त्यांना वेळ देऊन त्याच्याशी हितगुज करून त्यांच्यावर ग गमती जमती त्यांना जितकं काही आनंद देता येईल तेवढा आपण देतो, पण पुन्हा आपल्या संसारात येतो. तसंच आपल्याही मुलांचं आपल्यासोबत असंच होणार आहे हे मनाशी पक्कं ठेवायचं. म्हणून मी म्हणते ना, कधी कधी आकाश घरी नसतो, वेळ नसतो, बोलायला वेळ नसतो, मग आम्ही ठराविक टाईम पिरियड ठेवला आहे, बाबा एवढा वेळ तरी आपला संवाद झाला पाहिजे. बाकीच्या वेळेला ज्यांनी त्यांनी आपली आपली कामं केली पाहिजेत, बाहेर पडलं पाहिजे. आपल्या दाण्यापाण्याची सोय करण्यासाठी प्रत्येकाला बाहेर पडावंच लागतं. प पक्षी प्राण्यांकडून आपण हेच शिकायचं आहे. जास्त पंखाखाली मुलांना पण जास्त ठेवायचं नाही, त्यांना त्यांचं स्वातंत्र्य त्यांना द्यायचं आणि अपेक्षा थोड्या कमी ठेवायच्या, कारण खूप अपेक्षा ठेवल्या की अपेक्षा भंग होतो. त्यापेक्षा अपेक्षा नाही ठेवल्या आणि अचानक समोर एखादी गोष्ट आली ना की मग मला खूप आनंद होतो. आता त्या दिवशी मिस्टर नव्हते तर आकाश बाहेर गेला नाही, त्यांनी माझ्यासाठी, मी त्याला काय म्हटलं नव्हतं पण त्याला कळलं, पण तो आनंद. मी पण अपेक्षा नाही ठेवली, मी म्हटलं गेला तो जाईल, अहो पण गेलेला गावी, मी म्हटलं राऊंड मारेन, एखाद्या मैत्रिणीला भेटेन, आपण आपलं असं ठेवायचं, अपेक्षा ठेवायच्या नाही. आणि हे मस्त गेली पिल्लं उडून, आता आपली पण पिल्लं अशीच उडणार जाणार, उडू द्यायचं त्यांना आणि आपला आनंद आपण शोधायचा. म्हणजे कसं आपल्या मनाला त्रास होत नाही, आपण स्वतःचं स्वतःच आनंदी राहायला शिकायचं. हेच तर मी सांगत असे, म्हणून छंद एखादा जोपासा. थोडक्यात हे काय, आपल्या मुलांचं विश्व वेगळं आहे, त्यांच्या विश्वात ते काही ना काही ते करत असतात, तर त्यांना आपण सपोर्ट करायचा. उलट त्यांना आपण प्रोत्साहन द्यायचं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं. चला तर आपल्या गप्पांच्या कट्ट्यावर आज हेच बोलायचं होतं. तर तुमची पण अशी मुलं मोठी असतील, वे तुमचं काय अनुभव आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा किंवा याबद्दल तुमचं काय मत आहे ते शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि ज्याने कोणी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि ज्यांना इंटरेस्ट असेल हे माझे व्हिडिओ बघण्यात त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि आमच्या गप्पांच्या कट्ट्यावर या. भेटूया पुन्हा असेच. Bye, take care.